H M Ghatmatha news.
आज आपल्या तुरची गावात तुरची ग्रामपंचायत कार्यालयात पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहात आपण आपल्या गावात साजरी करतोय. राज्य शासनानं जाहीर केलेल्या नियमानुसार आपण आपल्या तुरची गावातील सामाजिक क्षेत्रात काम करत असलेल्या दोन महिलांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावानं पुरस्कार देणार आहे. तरी आज आज आपण ह्या वर्षीच्या पुरस्कारासाठी दोन महिला भगिनींची निवड केलेली आहे. अ, पहिले पुरस्कर्ते आहेत द्रौपदी विठ्ठल खबाले आणि दुसऱ्या पुरस्कर्त्या आहेत दीपाली संजय शेंडगे. आपण त्यांना आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देतोय.
पुण्यश्लोक अहिल्या माता यांची आज तीनशेवी जयंती. या जयंतीच्या निमित्तानं उपस्थित असलेले माजी पंचायत समिती सदस्य डी के नाना, तुरची गावचे सरपंच विकास डावरे, उपसरपंच इंद्रजित काका, माजी उपसरपंच संतोष पाटील, माजी उपसरपंच बंडू खरात, युवा नेते गणेश पाटील, माजी सरपंच सदाशिवप्पा खरात, वारकरी संप्रदायाचे नामदेव पाटील, माजी सोसायटी चेअरमन प्रभाकर अण्णा पाटील, सोसायटीचे संचालक दिलीपराव तांदळे, उद्धव बापू, माजी उपसरपंच ज्ञानदेव पाटील, शशिकांत तांदळे, पिंटू मुल्ला आणि मानवाधिकार संघटनेचे अप्पालाल इनामदार, अनिल देवकते, कुंडलिक पाटील, शशिकांत तांदळे आणि प्रतीक देशमुख ना, पृथ्वीराज देशमुख, सर्वच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मान्यवर, आज खऱ्या अर्थानं या देशामध्ये राज्य सत्ता कशी चालवायची हे लोकांच्या साठी लोकोपयोगी कामातून राज्यसत्ता कशी चालवायची हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यापासून सुरुवात झाली. त्यांनी या देशामध्ये वेगवेगळी जी तीर्थक्षेत्र आहेत, जे मंदिर आहेत, ती मंदिरं या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांनी त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला, ती मंदिरं बांधली. अगदी काशी, रामेश्वर सर्वच मंदिरं या देशातली अहिल्यादेवी होळकर यांनी बांधली. त्याच पद्धतीनं जे आत्ता आपण जे तलाव, विहिरी हे जे आत्ता आपण बांधतोय ती कल्पना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी त्यावेळेला त्यांच्या सत्तेच्या काळामध्ये हे सर्व कामं करून या ठिकाणी जसं आपण म्हणतो एखादा जी आर शासन काढतं आणि त्या पद्धतीनं या नवीन नवीन गोष्टी होत आहेत, पण त्या नवीन गोष्टी अगोदर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी करून दाखवल्या आणि त्यानंतर येईल त्या जे जे राज्य आलेत त्या राज्य सरकारनं या गोष्टी राबवण्याचं काम केलंय. त्यामुळं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या दिमाखात या ठिकाणी साजरी होत्या. आज चौंडी या ठिकाणी आपल्या राज्याचे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली चौंडीमध्ये आज रा-, राष्ट्रपती, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आज मोठा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. त्याच पद्धतीनं दिल्लीमध्ये सुद्धा शरद पवार साहेबांच्या, अखिलेश यादव, सर्वच या ठिकाणी देशातली जी मान्यवर मंडळी आहेत त्यांच्या हस्ते महादेवराव जानकर यांनी या ठिकाणी दिल्लीमध्ये जयंती साजरी केल्या की काही काळाच्या अगोदर की अहिल्यादेवी होळकर यांची जयंती कुठेतरी एखाद्या ठिकाणी साजरी व्हायची आणि ते मग लोक या ठिकाणी विसरून गेल्यासारखं काम झालं होतं. पण भविष्य आत्ताच्या काळामध्ये लोक जागृत झालेले आहेत. अगदी सर्व खेड्यापाड्यामध्ये, अगदी मेंढराच्या वाड्यावरती सुद्धा या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी होत्या. त्यामुळे या तीनशेव्या अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त मी सर्वांच्या वतीनं त्यांना अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. पुण्यश्लोक अहिल्या माता की, पुण्यश्लोक अहिल्या माता की.
येळकोट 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 येळकोट.
H M Ghatmatha news.